अंतर आहे हे अंतर आपण ठेवलेलं आहे दोन ओळीतलं बारा फूट, कारण आपण चार चार फुटाचे बेड पाडले आणि चार चार फुटाच्या बेडवर दोन बेड आपण आतमध्ये सोडून दिले आणि तिसऱ्या बेडवर आपण इथं त्या साईडला तूर घेतली, एक एक फुटावर एक एक झाड अशा प्रकारे. आणि हा चौथा बेड म्हणजे दोन बेड मधात सोडले, म्हणजे बारा फुटावर एक ओळ तुरीची आलेली आहे. आणि अशा प्रकारे आपण इथं लागवड केल्यानंतर आपण याला खताच्या मात्रा दोन वेळ दिल्या, फवारणी आपण इथं चार ते पाच वेळ केली आणि त्याच्यानंतर आपली तूर अशा प्रकारे झालेली आहे. तर आता ही फवारणी किती वेळ केली, काय केली आणि कशा प्रकारे आपण इथं हे सर्व आपण पाहूया. पण तत्पूर्वी आपण बघूया. आता हे एक झाड आहे, बघा इथं झाड अशा प्रकारे आहे, आपल्या हाताच्या मनगटासारखं झाड आहे, एकच बुड आहे. हे बारामतीचं ए आय तंत्र नाही, तर हे आपल्यावालं एक शेतातलं तंत्र आहे आणि या तंत्रावर आधारित ही तूर आपण इथे लागवड केली आहे. आणि इथे एक झाड आहे, एका एका फुटावर झाड आहे. आता हे दोन झाड आहेत, या दोन झाडामध्ये एक पेंडी कशा प्रकारे निघते हे आपण बघूया. तुम्ही तोपर्यंत कापा, तोपर्यंत मी बाकी माहिती सांगतो. तर आपण काय केलं, सुरुवातीला चार चार फुटाचे बेड पाडले आणि चार चार फुटाच्या बेडवर आपण एक एक फुटावर आपण इथं लागवड पद्धतीनं एक एक बी आपण इथं टोकन केली. टोकन केल्यानंतर आपण त्याला पंचवीस दिवसापर्यंत पर्यंत कुठल्याही प्रकारचं खत वगैरे दिलं नाही. त्याच्यानंतर या बेडवर आपण खोशा पद्धतीनं आपण झाडाच्या बुडा दोन झाडाच्या मध्ये आपण खोशा पद्धतीनं खत दिलं, एक मूठ दोन ते तीन झाडाला, त्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस दिलं. त्याच्यानंतर आपण सहा दिवसांनी म्हणजे एका महिन्यांनी तुरीच्या वयाच्या शेंडा खुडणी केली. त्याच्यानंतर साठ दिवसांनी म्हणजे दोन महिन्यांनी परत एकदा शेंडा खुडणी केली. तर अशा प्रकारे आपण इथं दोन वेळेस शेंडा खुडणी केली आणि पहिलं खत दिल्यानंतर आपण साधारणतः दीड महिन्यांनी दुसरं खत दहा सव्वीस सव्वीस दिलं. अशा प्रकारे दोन वेळेस आपण इथं खत दिलं आणि आपण त्याच्यानंतर आपण हिला सोयाबीनवर जे फवारे आले तेच फवारे आपण इथं तुरीवर केलेले आहेत, बाकी दुसरं कुठल्याही प्रकारचं दिलेलं नाही. सोयाबीन निघाल्यानंतर आपण इथं बेडमध्ये जी नाली होती या नालीमध्ये आपण इथं पाणी सोडलं, दोन्ही साईडला पाणी सोडलं. दहा मिनिटामध्ये आपल्याला तिथपर्यंत पाणी जायचं, तर दोन्ही साईडनं आपण फास्ट सोडलं. आणि त्याच्यानंतर आपण याच्यावर फुलापासून इमामेक्टिनची पहिली फवारी घेतली, इमामेक्टिन, परत इमामेक्टिन, परत इमामेक्टिन, परत इमामेक्टिन, अशा प्रकारे आपण इथं औषधी घेतली. यू आर यू बी प्रक्रियेमुळे याला कुठल्याही प्रकारचं टाकायचं काम नाही. बुरशीनाशक, टॉनिक, विद्राव्य खत, एकोणीसशे एकोणीस विद्राव्य खत असं काही टाकायची गरज पडली नाही. परंतु यावर्षी आपण इथं पाणी दिल्यामुळे आपली तूर लेट चालली होती, त्यामुळे आपण एक वेळेस याला नेटिव्ह फवारलं होतं, एक वेळेस प्राईज फवारलं होतं, परंतु ते काहीची गरज नव्हती, त्यामुळे आपली तूर अजून लेट गेली. तर याला आपण फक्त पाणी द्यायची गरज सुद्धा नव्हती, कोरडवाहूला आली असती. तर आता पेंडी झाली का आपली? हो. तर एक पेंडी झाली, ती पेंडी दाखवा, तिला बांधा, लवकर बांधा. तर अशा प्रकारे आपले या दोन झाडामध्ये इथं बघू शकता आपण, हे जे झाड आहेत त्या दोन झाडामध्ये आपल्याला इथं एक पेंडी उत्पादन मिळालेलं आहे. तर एक पेंडीमध्ये एका पेंडीला आपल्याला पाचशे ग्राम ते सातशे ग्रामपर्यंत उत्पादन होण्याची शक्यता आहे किंवा एक किलोपर्यंत होऊ शकते. आपण तसं सांगू शकत नाही, वाळल्यानंतर आपण ते व्हिडिओ बनवू. पण सध्या आपण ही पेंडी आपण तुम्हाला दाखवू दोन झाडामध्ये कशा प्रकारे पेंडी बनते. आणि आपले जर अशा प्रकारे छोटे छोटे तीन झाडं असले त्या तीन झाडामध्ये आपली पेंडी बनते. तर अशा प्रकारे, कारण हे दोन झाडं आता मोठे आहेत आणि याच्यातलं अंतर थोडं जास्त आहे, परंतु हे तीन झाडं एका एका फुटावर असल्यामुळे याच्यात एकच पेंडी बनते तीन झाडामध्ये. तर अशा प्रकारे पेंडी बनलेली आहे. बघा, बरगतचं मोठी पेंडी आहे आणि एका पेंडीला एक किलो उत्पादन सहज शक्य आहे. तर अशा प्रकारे हे कुठलं ए आय तंत्र नाही, आपल्या शेतातलं हे आपल्याच पॅटर्ननुसार आपण हे तंत्र तयार केलेलं आहे. अशा प्रकारे आपण इथं शेतीमध्ये असा बदल करून आपण उत्पादन घेऊ शकता. आणि हे तूर जी आहे ही शिवनेरी पंचेचाळीस अर्लीवाली आहे. तर अशा प्रकारे उत्पादन आपण या तुरीपासून घेऊ शकता. धन्यवाद.